नमस्कार सर्वांना, मी रोहन वासनिक. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बघा, आज आपण मराठी व्याकरणाअंतर्गत मराठी महिने, त्यानंतर मराठी ऋतू आणि आपले मुख्य ऋतू याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. सोबतीनच आपण आपले भारतीय जे परंपरेनुसार जे आपण महिन्यानुसार सण साजरे करतो त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहोत. बघा, हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे आणि दुर्लक्षित असा आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत यातील सर्व मराठी महिन्यांची नावे आणि त्यातील म्हणजे त्यांचे मिळून जे ऋतू तयार होतात त्यांची नावे तसंच सणांची नावे ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने लक्षात राहील याची मी शाश्वती देतो. ठीक आहे, चल तर चला आपल्या व्हिडिओकडे, आपल्या मुख्य टॉपिककडे वळूया. ओके, बघा, आपले मराठी महिने तसं महिलांना माहीतच असतात, पुरुष मंडळी थोडे या बाबतीत जे आहे थोडे असं म्हणू शकतो की त्यांना याच्यामध्ये जे थोडं अभ्यासाची गरज आहे. बघा, आपले मराठी महिने बारा आहेत, सर्वांना माहीत आहे. चैत्रापासून आपण सुरुवात करत असतो मराठी महिने. बघा, तर सध्या इकडे तुम्ही लक्ष देऊ नका, सध्या फक्त मराठी महिन्यांच्या नावाकडे लक्ष द्या. पहिला चैत्र महिना असतो. जनरली जे आपल्याला माहीत आहे की गुढीपाडव्यापासून जे आहे चैत्र महिन्याची सुरुवात होते, जे मार्च महिन्याच्या मध्यंतरी येत असते, म्हणजे मार्च महिन्यामध्ये जवळपास वीस तारखेच्या नंतर येतं. ठीक आहे, तिथपासून आपलं नवीन जे आहे मराठी वर्ष सुरू होत असते. चैत्र महिना हा आपल्या मराठी महिन्याचा पहिला महिना असतो. चैत्र नंतर वैशाख येत असते, त्यानंतर ज्येष्ठ येत असते, आषाढ येत असते, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. ओके, रिपीट म्हणा, पुन्हा म्हणा मोठ्या मनाने. हा, काय म्हटलं मी? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. तुम्ही जे आहे हा व्हिडिओ संपल्यानंतर तुमचं हे पाठ झालं नसेल तर रिपीट रिपीट पाठ करून घ्या. आपण मराठी माणसं आहोत मित्रांनो, आपल्याला आपल्या मराठी महिन्यांची नावं आणि त्यांचा क्रम कमीत कमी माहीत पाहिजे, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये मी तुम्हाला हे याच्यासाठी घेतो. बघा, मराठी महिने ठीक आहे झाले आपले, परंतु याच्यामध्ये कसं असते, मी इथं लिहिलं आहे उपऋतू आणि मुख्य ऋतू. आता आपल्या याच्यामध्ये असं असते की दोन मराठी महिन्यांचा मिळून आपण एक ऋतू सांगत असतो, लक्षात ठेवा. या ऋतूंचा क्रम कसा आहे ते आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. ओके, बघा, आता हे पहिले दोन महिने घ्यावे लागतात. कुठले कुठले? इथं या ठिकाणी मी हे मराठी महिने लिहिले आहे. इथं जे आहे दोन महिन्यांचा मिळून आपण जो मराठी ऋतू सांगतो ते सांगूया आपण. आणि इथे जे आहे आपण या चार महिन्यांचा मिळून आणि दोन उपऋतूंचा मिळून जो मुख्य ऋतू होतो म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यापैकी जे काय असेल ते लिहूया. बघा, हे पहिले दोन महिने घ्यायचे, चैत्र आणि वैशाख. या चैत्र आणि वैशाख या दोन महिन्यांचा मिळून आपला कुठला मराठी उपऋतू तयार होत असतो, तर तो असतो पहिला पहिला ऋतू असतो वसंत. कुठला असतो? वसंत. तर लक्षात ठेवा, वसंत ऋतूमध्ये कुठले दोन महिने येतात? चैत्र आणि वैशाख. त्यानंतर पुढचे दोन जे महिने आहे ज्येष्ठ आणि आषाढ. हा, तर ज्येष्ठ आणि आषाढ या दोन मराठी महिन्यांचा मिळून जो ऋतू होत असतो तो होत असतो ग्रीष्म. ग्रीष्ममध्ये जे आहे या ग्रहाची वेलांटी पाहिजे असते दीर्घ, लक्षात ठेवा. हा, तर काय म्हटलं मी, ज्येष्ठ आणि आषाढ मिळून कुठला ऋतू तयार होत असतो? उपऋतू ग्रीष्म. चला पुढचा मग पावसाळा लागतो. हा, तर इथे जे आहे या दोघांचा मिळून म्हणजे हा या दोघांचा मिळून आपला उन्हाळा मुख्य ऋतू बनत असतो. तर हे माहित आहे तुम्हाला सर्वांना, कारण गुढीपाडवा जे आहे तिथे उन्हाळ्याची सुरुवात जस्ट झालेलीच असते. ओके, हा मग आता उन्हाळा संपला, त्यानंतर पावसाळा लागत असतो. त्यामध्ये मग आता पावसाळ्याची सुरुवात जी आहे श्रावण महिन्यापासून होत असते. काय म्हटलं आपण, श्रावण आणि भाद्रपद या दोन महिन्यांचा मिळून नावाप्रमाणेच यावेळेस या पावसाची सुरुवात झालेली असते आणि म्हणून या ऋतूला आपण मराठी ऋतूला उपऋतूला म्हणत असतो वर्षा ऋतू. आणि त्यानंतर जे आहे आश्विन आणि कार्तिक, तर आश्विन आणि कार्तिक कार्तिक याचा मिळून ऋतू होत असतो, उपऋतू तो होत असतो शरद ऋतू. कुठला? शरद ऋतू. आता लक्षात ठेवण्यासाठी पण तुम्हाला एक ट्रिक सांगतो मी. पहा याच्यामध्ये काय या दोन महिन्यामध्ये आश्विन मधला घ्यायचा आ, कार्तिक मधला घ्यायचा का, आणि या दोघांमधून म्हणजे हे दोन अक्षर घेतले आ आणि का, आणि शरद मधला घ्यायचा श, एक शहर म्हणजे शब्द बनून जातो आकाश. कुठला शब्द बनतो? आकाश. म्हणजे आश्विन आणि कार्तिक म्हणून कुठला शब्द बनतो? श. म्हणजे शरद हा ऋतू बनत असतो आणि शब्द कुठला भेटतो? आकाश. लक्षात ठेवण्यासाठी सोपं आहे. ठीक आहे. हा तर वर्षा आणि शरद या दोन उपऋतूंचा मिळून जो मुख्य ऋतू असतो तर तो कुठला बनतो मग आपला? पावसाळा. पावसाळा लक्षात ठेवा. आता तुम्हाला एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो. तसं जे आहे ना, हे जे मुख्य ऋतू आहे ना पूर्ण जगामध्ये, म्हणजे मान्सून प्रदेश सोडला म्हणजे आपला भारतीय उपखंड, त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा काही भाग, हा भारतीय उपखंड भाग सोडला तर बाकी संपूर्ण जगामध्ये जे आहे दोनच मुख्य ऋतू मानले जाते, एक उन्हाळा आणि उरलेला आहे तिथे हिवाळा. पावसाळा हा मुख्य ऋतू मानला मानला जात नाही. पावसाळा जो आहे म्हणजे त्याच्यामध्ये कुठलेही प्र तिथं असं आपल्या इथं जसं मान्सून मध्ये ठराविक प्रसंगीच आपल्या इकडे पावसाळा असतो, बाकी ठिकाणी असं नाही आहे. म्हणून बाकी जगामध्ये जे आहे दोनच ऋतू मानले जात असतात, उन्हाळा आणि हिवाळा. ठीक आहे, तरी लक्षात ठेवा मग वर्षा आणि शरद मिळून कुठला मुख्य ऋतू बनतो आपला? पावसाळा. हा त्यानंतर हे जे उरलेले चार महिने आहे याच्यामध्ये पहा मार्गशीर्ष, मार्गशीर्ष शब्द कसा लिहितात बघा, शची वेलांटी दीर्घ असते, काही जण रस्व लिहितात, काही पुस्तकांमध्ये सुद्धा चुकीचा शब्द आहे. तर तू पुन्हा आपला रफारचा नियम कामी पडतो इथे, रफार असेल तर याच्यावर आघात होतो आणि शची वेलांटी काय होते मग दीर्घ होते. बरं, मार्गशीर्ष आणि पौष या दोघांचा मिळून जो ऋतू बनत असतो तर तो बनत असतो, हा असतो हेमंत ऋतू. कुठला ऋतू असतो? हेमंत ऋतू. लक्षात ठेवा, या दोन ऋतूंचा दोन दोन महिन्यांचा मिळून कुठला ऋतू बनत आहे? हेमंत ऋतू. शेवटचे दोन जे महिने आहे कुठले कुठले? माघ आणि फाल्गुन. तर या दोन महिन्यांचा मिळून आपला जो उपऋतू आपण सांगतो तर तो शिशिर ऋतू. ठीक आहे, आता हे उपऋतू वगैरे जे आहे याला फक्त तुम्ही ऋतू म्हटलं तरी चालेल, असं काही नाही. हे मी तुम्हाला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे मुख्य ऋतू म्हणजे हे मेन ऋतू आहे त्याच्या अंतर्गत हे ऋतू आहे असं समजण्यासाठी असं लिहिलंय, तुम्ही याला ऋतू म्हटलं तरी चालेल. बरं, या दोघांचा मिळून हेमंत आणि शिशिर या दोघांचा मिळून मग अर्थातच उरलेला आपला जो मुख्य ऋतू आहे तो कुठला आहे? हिवाळा. तर इथं बनत असतो हिवाळा ऋतू. ओके, तर याला असं लक्षात ठेवा. बरं, आता ही जी माहिती आहे ना ही माहिती आपल्याला एक मराठी सामान्य ज्ञान म्हणून तर माहित पाहिजे. सोबतीनं याच्यावर प्रश्न बुद्धिमत्तेमध्ये स्कॉलरशिपच्या एक्झाम मध्ये येत असतात. काही वेळेस जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये सुद्धा बुद्धिमत्तेच्या पेपरामध्ये याच्यावर प्रश्न येत असतात आणि त्याच्यामध्ये काय दिलं असते, सन दिला असते, ठीक आहे, महिन्याचं नाव दिलेलं नसते. आणि जे महिने काय करतात ते ऑक्टोबर नोव्हेंबर देत नाही, त्यांना माहित आहे, लोकांना माहित असते, विद्यार्थ्यांना माहित असते की आपल्याला इंग्रजी महिन्यानुसार सण माहित आहे, मराठी महिन्यानुसार माहित नसतात. ठीक आहे, तर म्हणून मी जे आहे तुम्हाला एक एक्स्ट्राची माहिती म्हणून इथं सणांची नावं सुद्धा लिहून घेतलेली आहे. तर एक वेळेस आपण शॉर्टकटमध्ये रिवाइज करून घेऊया. बघा, आता हे एक एक जास्त डिटेलमध्ये सांगत बसलो तर व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. तुम्ही हा जो आहे व्हिडिओ पॉज करून त्यानंतर हे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या आणि हे व्यवस्थित पाठ करा. आता इथं मी मेन मेन सण लिहिले आहे जे आपल्याला कामी पडते, एक वेळेस तरी आपल्या समाधानासाठी मी वाचूनच घेतो. हा बघा, चैत्र महिन्यामध्ये जे आहे, बरं ठीक आहे, हे मी तुम्हाला सण नंतर सांगतो, पहिले ना हे हे तुम्हाला माहित पाहिजे की चैत्र वैशाख मिळून वसंत होते, ज्येष्ठ आषाढ मिळून ग्रीष्म होते, श्रावण भाद्रपद मिळून वर्षा ऋतू होतो. ठीक आहे, हे असं माहित पाहिजे आणि या ऋतूंचा क्रम माहित पाहिजे. तर हे कसं करायचं, पहिलं पहिलं अक्षर लक्षात ठेवायचं. ऋतूचे हे जे आपले हे जे उपऋतू म्हणत आहोत, तर याचं पहिलं पहिलं अक्षर जे आहे ना हे लक्षात घ्यायचं आणि त्याच्यापासून एक शब्द बनवायचा. बघा, ऋतूंची नावं जे आहे म्हणजे कोणते, हे सहा ऋतू, उपऋतू. तर वसंताचा घ्या, पहिलं पहिलं अक्षर घ्या व, ग्री, वग्री. वर्षाचा वर्षाचा घेतो व, तुम्हाला दिसत नसेल. शरदचा घेतो श, हा त्यानंतर हेमंतचा घेतो हे, आणि त्यानंतर शिशिरचा घेतो शी. आता एक शब्दच बनवून टाकायचा याचा. हा काय म्हटलं, काय म्हणायचं, हे बघा, हे दोन शब्द बनवायचे. वग्री, जो कोणी असेल वग्री, वश, वग्री, वश, होशी. आता इथं हेशी आहे तर आपण होशी म्हणायचं, म्हणजे शब्द बनवून जातो. काय म्हटलं मी, वग्री वश होशी. रिपीट, वग्री वश हेशी जरी असेल तरी लक्षात ठेवण्यासाठी होशी म्हणायचं. म्हणजे वग्री नावाचा कोणतरी व्यक्ती आहे, त्याला आपण काय म्हणतो की तो वश होऊन जाशील कोणाच्या तरी. कसं म्हणायचं, वग्री वश होशी. रिपीट, वग्री वश होशी, वग्री वश होशी. बरं, मग असं नाही झालं पाहिजे की नाव लक्षात राहिलं आणि त्याच्यासाठी जे ऋतू आहे तेच आठवून नाही राहिले, असं नाही झालं पाहिजे. बरं, ऋतू कोणते, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. आता स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये एक प्रश्न आला होता, डायरेक्ट प्रश्न आला होता, कुठला, की ऋतूंचा राजा कोणता. म्हणजे हे उन्हाळा पावसाळा याच्याबद्दल नाही म्हणत आहे मी, ऋतूंचा राजा कोणता या सहा पैकी. तर लक्षात ठेवा, ऋतूंचा जो राजा आहे हा आपला पहिलाच असतो, हा वसंत ऋतू. ऋतूंचा राजा कोणाला म्हटलं जाते, वसंत ऋतूला म्हटलं जाते. तर हे जे आहे एक सामान्य ज्ञान म्हणून लक्षात ठेवा तुम्ही, ऋतूंचा ऋतूंचा राजा तर कोण आहे तो आपला वसंत ऋतू, लक्षात ठेवा. बरं, हे सणाबद्दल तुम्हाला मी माहिती सांगत होतो, हे थोडक्यात वाचून घेतो मी लवकर लवकर, तुम्ही नंतर पाठ करून घ्या चांगले. हा, चैत्र महिना म्हणजे आपला गुढीपाडव्यापासून जे सुरुवात होते त्या महिन्यामध्ये. आता चैत्र महिन्याचा आहे हा जनरली बऱ्याचदा काय होते, आपला जो मार्च महिना त्याचा शेवटचा भाग आणि एप्रिलचा नंतरचा भाग अशा दोन महिन्यांचा मिळून मग तो क्रम चालू राहतो. ठीक आहे. हा, तर मग चैत्र महिन्यामध्ये मेन जे सण आहे गुढीपाडव्यापासून सुरुवात होते, त्याच्या त्याच महिन्यामध्ये काय ते श्रीरामनवमी, त्याच्यानंतर हनुमान जयंती, हे तीन सण आहे चैत्र महिन्यातले, लक्षात ठेवा. हा, वैशाख महिन्यामध्ये जे अक्षय तृतीया असते, बुद्ध पौर्णिमा असते, लक्षात ठेवा वैशाख महिन्यामध्ये. ज्येष्ठमध्ये वटपौर्णिमा असते, आषाढमध्ये गुरुपौर्णिमा असते, हे तुम्ही नंतर चांगले पाठ करून घ्या. हा, श्रावण श्रावण मधले तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये हे सण असतात, सर्वात पहिले नागपंचमी पावसाळ्यामध्ये येणारे सण, नारळी पौर्णिमा, गोकुळाष्टमी आणि पोळा. हा, भाद्रपद महिन्यामध्ये जे आता मग हळूहळू जे आहे वर्षा ऋतू संपत आलेला असतो, हिवाळ्याची चाहूल लागलेली असते, हरतालिका, त्यानंतर गणेश चतुर्थी, अनंत चतुर्दशी. चतुर्थी आणि चतुर्दशी मध्ये फरक माहिती आहे ना तुम्हाला? चतुर्थी म्हणजे ते चौथी तिथी असते आणि चतुर्दशी म्हणजे चौदावी. आणि पंधराव्या तिथीला काय म्हणतो असतो आपण? पौर्णिमा म्हणतो असतो. आणि पहिल्या तिथीला काय म्हणतो असतो आपण महिन्याच्या, मराठी महिन्यामध्ये पहिल्या तिथीला म्हणतो असतो आपण प्रतिपदा. काय म्हणतो असतो? प्रतिपदा. ठीक आहे, लक्षात ठेवा. हा, चला कुठपर्यंत झालं आपलं? हा, चतुर्दशी झालं. ओके. हा, अश्विन महिना नसतो, काय महिना असतो? आश्विन. ठीक आहे, एक अश्विन शब्द पण आहे, तो पण बरोबर आहे, पण तो महिन्याशी निगडीत नाही, तो ऍक्च्युअली मला वाटतं घोड्याशी निगडीत आहे तो. ठीक आहे, तो तो शब्द वेगळा आहे घोडेस्वारवाला, तो अश्विन शब्द आहे, हा आश्विन शब्द आहे. ओके, हा, तर आश्विन असते, लक्षात ठेवा, महिन्याचं नाव अश्विन नाही. त्याच्यामध्ये कोणते सण येतात मग? एक असते नवरात्री, हा, कोजा गिरी नसते, घरी असते, सांगितलं होतं मी त्या दिवशी, कोजागिरी पौर्णिमा, त्याच्या पहिले काय असते दसरा. ठीक आहे. हा, कार्तिक, तो आता हा कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी असते आणि भाऊबीज असते, मेन सण माहित आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती असते, पौषमध्ये असते मकर संक्रांती आणि माघ मध्ये असते महाशिवरात्री. शेवटचा जो महिना आहे मराठी महिना हा कुठला असतो? फाल्गुन महिना असतो. रिपीट एक वेळेस महिन्यांचे नाव आपण पाठ करून घेऊया. हा म्हणा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. तर हे बारा महिन्यांची नावं. ऋतूंची नावं रिपीट एक वेळेस सांगून देतो. पहिला असते वसंत, दुसरा कुठला असते ग्रीष्म, तिसरा असते वर्षा, चौथा असते शरद, त्याच्यानंतर नेक्स्ट असते हेमंत आणि शेवटचा काय असते शिशिर. बरं, कसं लक्षात ठेवायचं सांगितलं मी, वगरी वश होशी, या पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे, तर ही होती आपल्या मराठी म्हणजे पूर्णतः व्याकरणाबद्दलचं नाही, सामान्य ज्ञान म्हणून सुद्धा तुम्हाला हा घटक लक्षात ठेवावा लागेल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर हे माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा आणि हा माझा व्हिडिओ बाकीच्यांना शेअर करा. ठीक आहे, त्यांना पण या माझ्या व्हिडिओचा फायदा होईल. इथून जे आहे मी तुम्हाला जे वचन दिल्याप्रमाणे हे मराठी व्याकरणाची तसेच इंग्रजी व्याकरणाची आणि स्पोकन इंग्लिशची सिरीज कंटिन्यू करणार आहे. ठीक आहे, तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या.